आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरीकरांच्या वतीनं मी राज्यपाल महोदयांचं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांना धन्यवाद देखील देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी 3 वर्षापूर्वी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असल्यामुळं अशा दीक्षांत समारंभाला उपस्थित राहण्याची प्रत्येक विद्यापीठामध्ये मला संधी मिळायची. आणि ज्यावेळी भावेसाहेब आम्ही त्या दीक्षांत समारंभाला सुरुवात केली, मी त्यावेळी मंत्री होतो, त्यावेळी सुरुवातीला मी देखील असे त्याला काय म्हणतात, गाऊन मी पण असे गाऊन घालायचो. पण माझ्या असं लक्षात आलं की 1947 सालामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि 1947 सालामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आमचे इंग्रज निघून गेले, पण त्यांचे कपडे आम्ही घालून अजून फिरतोय. त्याच्यामुळे राज्यपाल महोदयांच्या साक्षीनं, कोकाटे साहेब तुमच्या साक्षीनं मला कुलगुरूंना एक विनंती करायची आहे. त्यावेळी असा आम्ही एक निर्णय घेतला की पुणे विद्यापीठाला आपण स्वायत्तता दिली की तुम्हाला दीक्षांत समारंभाला जो पेहराव आपल्या पारंपरिकतेचा घालायचा ती घालायला आम्ही शासन म्हणून मुभा दिली. आणि त्याच्यामुळे 13च्या 13 युनिव्हर्सिटीमध्ये हा जो गाऊन आहे हा दूर झाला आणि त्या ठिकाणी मराठमोळा पेहराव हा आपल्या सगळ्यांच्या समोर आला. तुम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये जर बघितलं असेल तर राज्यपाल महोदयांनी देखील गाऊन घातलेला आहे, आम्ही देखील घातलेला आहे, समोरच्या काही मंडळींनी घातलेला आहे. मागे आमच्या विद्यार्थ्यांनी एक फक्त स्टोल घातलेला आहे आणि पांढरे कुर्ता आणि पायजामा घातला आहे. मला असं वाटतं की आम्ही पण त्याच्यातलं जर घातलं असतं तर आम्ही देखील या कार्यक्रमाला शोभून दिसलो असतो. पुढच्या वर्षीपासून भावेसाहेब आपण करा, कारण शेवटी दुसरी आमची अडचण अशी झाली की हा गाऊन घातल्यानंतर याच्या आतमध्ये AC पण लावण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे एवढं गरमी असताना ACमध्ये देखील आम्हाला सगळ्यांना घाम फुटला आहे. विद्यार्थ्यांना जरी भावे सरांनी घाम फोडला नाही तरी आम्हाला व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना घाम फोडण्यामध्ये ते यशस्वी झालेत, त्याबद्दल कुलगुरूंचं मनापासून मी अभिनंदन करतो. पण आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. भारताचे सुज्ञ नागरिक म्हणून उद्यापासून तुम्ही कसं वागणार आहात आणि आपण शिक्षण घेतलेलं आपल्या शेतकऱ्यांपर्यंत कसं पोचेल, आपल्या गावापर्यंत कसं पोचेल आणि आपल्या शिक्षणाचा आपल्या देशाला, आपल्या राज्याला फायदा कसा होईल, यासाठी आता अनेक लोक तुमच्याकडे डोळे लावून बसलेली आहेत. काल परवाचे आपण सगळे प्रसंग बघितले.
ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला त्याच पद्धतीनं किंबहुना त्याच्या 10 पटीनं आपल्या सैन्यानं पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या तन्मयतेनं सैनिक आपलं देशाची सेवा करतात, मला असं वाटतं की आपण जरी बॉर्डरवर जाऊ शकलो नाही तरी आपण ज्या क्षेत्रामध्ये आज शिकून मोठे होतोय त्या क्षेत्रामध्ये आपण देशाची सेवा करायला शिकलं पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना इथं करायची आहे. तुम्हाला सगळ्यांना काही गोल्ड मेडल मिळालीत, काही लोकांना सिल्वर मेडल मिळालीत. दीक्षांत समारंभ पार पडलेला आहे राज्यपाल महोदयांच्या अध्यक्षतेखाली. तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि मनोगत संपवत असताना एक विनंती करतो की ज्या विद्यापीठामध्ये आपण शिकलो, ज्या विद्यापीठाच्या प्राध्यापकांनी आपल्याला शिकवलं, आपण शिकावं म्हणून आपल्यावर जबाबदारी ज्या पालकांनी टाकली, मला असं वाटतं त्या पालकांना, त्या विद्यापीठाला आपण कितीही मोठं झालं तरी विसरू नये. एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. जे जे या संपूर्ण समारंभामध्ये ज्यांनी ज्यांनी पदवी प्राप्त केलेली आहे त्यांचं मनापासून कौतुक करतो. भविष्यामध्ये या विद्यापीठाच्या उन्नतीसाठी जे जे काही करायचं आहे ते योगेशजींच्या माध्यमातून आणि पालकमंत्री म्हणून माझ्या माध्यमातून नक्की केलं जाईल हा शब्द देतो. पुन्हा एकदा राज्यपाल महोदयांचं जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.